नमस्कार मित्रांनो, मी Lakhan kadam, Laxmi Sanyog तुमचं मनपूर्वक स्वागत. खूप दिवसांना आपण आज भेटतोय. बाकी सर्व कसे आहात? तुम्ही सर्व मजेत ना? आज एक विशेष व्हिडिओ आहे मित्रांनो आपला आपल्या चॅनलवरती. आपले तुम्ही ते गाववाडी प्रोडक्शन ब बघता ना तुम्ही, गावठी मॅटर सोन्या भाऊ. मला विश्वास बसत नाही की ते आज मला भेटायला आलेत, कारण की खूप वेळ आमचं बोलणं झालं फोनवरती की बाबा आज भेटू उद्या भेटू, पण तो दिवस आज सोन्याचा आज आमचा झालेला आहे आणि ते आज मला भेटायला येत आहेत आणि ते आलेले आहेत. तर मी त्यांची तुमच्या संग ओळख करून देतो. Laxmi Sanyog Films आमचे प्रिय मित्र जितेंद्र पवार, गावठी मॅटर फेम, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
Thank you, thank you. धन्यवाद.
खरंच खूप दिवसापासून आम्हाला तुम्हाला भेटायची इच्छा होती, पण आज भेटेल उद्या भेटेल, पण तो आज दिवस शेवटी आलेलाच आहे. खरंच हे गाववाडी प्रोडक्शनचे आपल्या सातारा जिल्ह्यातील एक मोठे युट्यूबर आहेत आणि त्यांचं मी संघर्ष पाहिलेला आहे. त्यांचा जोश टॉकवरती तुम्ही मित्रांनो जाऊन व्हिडिओ बघा की ह्या माझ्या मित्राने एवढा कठीण परिस्थितीतनं एक एवढं चांगली अचिव्हमेंट, एक लोकांसमोर चांगलं प्रेझेंटेशन, कलाकृतीचं प्रदर्शन जे केलेलं आहे, हे बघून मी स्वतः भारावून गेलो. म्हणून मला यांना भेटायची लई इच्छा होती, कारण की आयुष्यात माणसं आपल्याला भरपूर भेटतात, पण अशी कष्टकरी माणसं एक यांच्याकडनं शिकण्यासारखं मोटिवेशनल. मी जे यूट्यूब जे चॅनल चालू केलं किंवा मी Laxmi Sanyog Films जे सुरुवात केली ती ह्यांच्याकडे बघूनच केली, कारण की ह्यांच्या जोश टॉकवरचा जो व्हिडिओ होता तो एवढा भारी मी बघितल्यानंतर मला एवढा इन्स्पायर झालं की ह्यांनी जे संघर्ष केलेला आहे तो अप्रतिम संघर्ष आहे. ह्यांच्या कष्टाला खरंच दाद आहे आणि मला यांना भेटावंसंच वाटलं. त्यामुळे मला मी यांना आग्रह केला की प्लीज मला एकदा तरी तुम्ही भेटा आणि प्लीज मला तुमच्याकडनं खूप काही शिकायला भेटेल. तुम्ही जरा थोडक्यात सांगा की तुमचा सुरुवात म्हणजे कलाकृतीची तुम्हाला आवड करून सुरुवात झाली किंवा काय कसं तुम्ही सुरुवात कशी केली?
अ, तसं म्हणायला गेलं तर अ, गावालाच आवड होती. यात्रा असू दे, आपले गणपती उत्सव असू दे, तर आम्ही गावातलीच पोरं-पोरं अशी मिळून ना अ, नाटक बसवायचो आणि ते त्या दिवशी प्रेझेंट करायचो.
हां हां हम्म.
आणि महत्त्वाचं कसं होतं आपल्या क्षेत्रात की अ, अ, तुम्ही एखादी गोष्ट काहीतरी जगावेगळी करायला गेला की लोकं नाव भरपूर ठेवतात.
हम्म. नाही, हे बरोबर आहे.
आणि मग त्यावेळेला आपल्याला आपण ही एक गोष्ट मनाशी बांधून घेतली पाहिजे की त्या लोकांच्याकडे कसं दुर्लक्ष करता येईल. कारण की कसं होतं, ज्यावेळेला आम्ही रिहर्सल करायचो नाटकांची, याची लिहिणारे पण आम्हीच, अ, ते नाटक बसवणारे पण आम्हीच आणि सादर करणारे पण आम्हीच.
हम्म. हां हां हां
आम्ही रिहर्सल करताना जी लोकं नावं ठेवायची, पण त्या गणेशोत्सवा दिवशी किंवा त्या यात्रेच्या दिवशी किंवा दिवाळीला असेल कधीही, ते जो आमचा शो सादर व्हायचा, त्यानंतर दुसऱ्या दिवशीच अ, बोरिंगवर पाणी भरायला येताना ती माणसं, तीच लोकं आम्हाला परत म्हणायची, रात्रीचा शो एक नंबर होता बरं का, रात्रीचं नाटक एक नंबर होतं बरं का.
हम्म. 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 हां हां
मग तेव्हापासूनच शिकलो की जी आज नावं ठेवतात ती उद्या आपलंच नाव सांगून आपलाच गाजावाजा करतात.
हम्म. बरोबर बरोबर
त्यामुळं अ, लोकांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष न देता आपले आपण आपलं टॅलेंट जगासमोर आणलं पाहिजे आणि ते चांगल्या पद्धतीनं मांडलं पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे लहानपणापासूनच कलेची आवड होती.
हां
त्याच्यानंतर मग अ, शिक्षणामुळं आणि परिस्थिती हालाकीची असल्यामुळं जास्त काही वेळ भेटलाच नाही.
हम्म. हम्म.
नंतर अ, दहावीपर्यंत शिक्षण झालं श्री समर्थ विद्या मंदिर चाफळला.
हां.
त्याच्यानंतर अकरावीला सायन्सला ॲडमिशन घेतलं उमरजला.
हां.
तिथं सायन्सला नापास झालो.
हं. हां.
त्यानंतर सुद्धा मला लागलं की आपली परिस्थिती काय, आपण करतोय काय.
बरोबर.
म्हणजे शाळा आणि कॉलेजच्या टायमिंगमध्ये मी जास्त करून या क्षेत्राकडे नव्हतोच.
बरोबर.
परत Mumbai ला आल्यानंतर मग या क्षेत्राची आवड परत एकदा निर्माण झाली की जॉब करायचो पण मनच लागत नव्हतं.
हां. बरोबर. पण तुमची आवड कलाकृतीमध्ये होती.
आणि हो, आणि ती आपल्याला एखाद्या क्षेत्रात आवड असल्यावर आपलं दुसरीकडे मनच लागत नाही असं होतं.
येस. बरोबर, बरोबर.
मग त्यामुळं नंतर मग थिएटर केलं.
हां.
अंजली नावाची सिरियल होती जी युवावर लागायची.
हां, ते मी तुमचा एक मला तो किस्सा ऐकायचा की तुम्ही आपले मराठी डायरेक्टर आहेत ना, त्यांचं नाव ते कोण कोण निशिकांत सर, हां, त्यांच्या अंडर तुम्ही काम केलं होतं ना?
हो. हो. हो, आपले चंद्रकांत कनसे म्हणून आहेत, दगडी चाळ मूवीचे डिरेक्टर आहेत ते.
हां. हां, हां, हां.
त्या अंजली सिरियलचे डिरेक्टर होते.
येस.
मग त्यांच्या इथं आम्ही आधी वॉर्ड बॉय म्हणून, नातेवाईक म्हणून, असंच ज्युनियर आर्टिस्ट म्हणून मागणे फिरायचो.
हां, हां. Yes, yes.
पण त्याचे सुद्धा स्क्रीनशॉट मारून आम्ही फेसबुकवर ह्याच्यावर शेअर करायचो. आणि गावचे लोक पण, अरे आपलं आपल्यातला पोरगा टी व्हीवर दिसतोय काय, पण आम्हाला वाक्य नव्हती, काय नव्हती, मागणं फक्त फिरायचं, पण टी व्हीवर दिसतोय याचं समाधान होतं.
मग हां. टीव्हीवर गेलाय. नाही बरोबर. हां. हां. समाधान, लय मोठं समाधान. तर आजकाल प्रत्येकाला वाटतं की बाबा आपण कुठे स्क्रीनवर दिसावं कुठल्यातरी.
हो. आणि त्यानंतर मग हळूहळू त्याही क्षेत्रातलं बरंचसं कळायला लागलं की तिथं जास्त करून ज्युनियर आर्टिस्ट म्हटलं की जास्त व्हॅल्यू वगैरे भेटत नव्हती.
हां. हां.
आणि जर तुम्हाला मोठं काय करायचं असेल तर तुम्हाला थिएटर केल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर. हां. बरोबर.
थिएटर यासाठी की तुमच्यातल्या एक आत्मविश्वास जागा होतो आणि तुमचं स्टेज डेअरिंग किंवा आता कुठेही जरी तुम्ही चार माणसात असू द्या नाही तर हजारो करोड माणसात समोर जावा, तुमचा कॉन्फिडन्स जो कॅमेऱ्यासमोर असतो तोच तिथं असतो.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि त्यासाठी थिएटर खूप गरजेचं आहे. मग नाटक केलं, राज्यनाट्य स्पर्धा केल्या आणि परत आपल्या गावठी मॅटर वेब सिरीजला स्वतः सुरुवात केली.
अरे वाह! हं. हं, हं.
आणि
ही संकल्पना तुम्हाला सुचली कधी, की बाबा मला आता स्वतःचं काहीतरी करायचं आहे किंवा मला स्वतःचं सगळं मी तर तुम्ही ट्रेनिंग वगैरे हे सगळं बघून-बघून तर घेतली तुम्ही त्या त्या तिथे ऑन the stage काम करून.
हो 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 हो.
पण हे स्वतःचं असं मनात कधी निर्माण झालं, की बाबा मला आता स्वतःचं काहीतरी करायचं आहे, की हे जगाला दाखवून द्यायचं की बाई जितेंद्र भाऊ काही कमी नाही आहे. गावठी मॅटर गावठी मॅटर झालाच पाहिजे, असं कधी वाटलं?
ॲक्च्युली तीन चार नावं आम्ही सिलेक्ट केलेली.
हां.
गावठी मॅटर सिरीजची सुरुवात आम्ही जेव्हा केली तेव्हा असंच एक बघून बघूनच आदर्श घेतला आम्ही, शिकलो सुद्धा.
हां. हां. हं.
म्हणजे आपलं पहिल्यापासून ऑब्झर्वेशन खूप, निरीक्षण खूप चांगलं आहे.
हां.
म्हणजे एखादी गोष्ट बघितली तर ती आपण आत्मसात करतोच करतो.
बरोबर. हं.
मग त्यामुळं शिकायला खूप आवडतं.
हं.
आणि गावठी मॅटर हा कन्सेप्ट म्हणजे गावखेड्यात कसं असतं की आपल्याकडं समजा बहिणी भावंड जरी एकत्र गेली तर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हं. हां. दृष्टिकोन वेगळा असतो. हां.
मग त्या कन्सेप्टवर सहा एपिसोड लिहिलेले आणि त्यात बरेचसे मॅटर्स वगैरे होते.
हां. हां.
आणि ते किती गाजल, किती लोकांपर्यंत पोहोचल ह्याची काही क- कल्पनाच नव्हती.
चला कल्पना.
आम्ही सुरुवातीला ई एम आयवर कॅमेरा घेऊन सुरुवात केली.
हां हां.
अ, सुरुवातीला भरपूर ताप झाला.
हम्म.
अ, दोन एपिसोड, तीन एपिसोड शूट झाले, सेकंड लीड सोडून गेली.
हां.
मग ते तीन एपिसोड आम्हाला परत रिशूट करावे लागले.
हां.
परत अजून एक महिना गेला आणि त्याच्यानंतर अ, तिसऱ्या दुसऱ्या एपिसोड नंतरच ती लीडच सोडून गेली.
हम्म. बापरे.
मग त्याच्यानंतर मग अ, पूजा संसारे सपनीचं कास्टिंग झालं.
हां हां, त्यांचं काम.
ती अंजली सिरियलच करत होती.
हां हां.
त्यानंतर अंजली सिरियल बंद झाल्यानंतर मग तिला म्हटलं की तू, कारण की आपल्या गावखेड्यात कसं होतं की मुलींना घरून परमिशन भेटत नाही.
हां. हां. घरून परमिशन पाहिजे, बरोबर.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी त्यांनी काम केलं तर लोक नाव भरपूर ठेवतात.
हम्म. लोक हा नाव बरोबर.
त्यामुळे समाजात भरपूर मुलींकडे बघण्याचा जे हो.
हम्म. नाही, म्हणजे संघर्ष तुमचा चालूच, म्हणजे अडचणी येतच होत्या, त्यातनं फक्त मार्ग कसा काढायचा ते तुमच्या होतं.
हो, अडचणी येतात. सहाव्या एपिसोडलाच आपली गावठी मॅटर वेब सिरीज बंद झाली असती.
हां.
तो एडिटरच सोडून गेला मुळं.
बापरे.
आणि त्याच्या बाजूला ॲज अ डिरेक्टर म्हणून मी बसायचो आणि त्याला सांगायचो हा कट लाव, तो कट लाव.
हां.
बाकी काय एडिटिंगचं आपल्याला काय नॉलेजच नव्हतं.
हां. बरोबर.
म्हणजे पी सी वगैरे हँडल करायचं पण एडिटिंगचं काय एवढं नॉलेज नव्हतं.
हां हां.
मग तो गेल्यानंतर मग त्याच्या बाजूला बसून बसून ऑब्झर्व केलेलं.
हां हां.
मग सहाव्या एपिसोडपासून सगळं एडिटिंग पण मीच केलं.
सगळं म्हणजे रायटर, डायरेक्टर, ऍक्टर सगळं तुम्हीच.
हो हो, सगळंच.
नाही, हे ऍक्च्युली कसं आहे, ही गोष्ट मित्रांनो यांचं मला एक गोष्ट आवडली, कारण की मल्टीटास्किंग असणं गरजेचं आहे, कारण की कधी कोण तुम्हाला सोडून जाईल कधी याची काही गॅरंटी नाही आहे.
सांगता येत नाही.
त्यामुळे आपलं ह्यांचं मला एक गोष्ट आवडली, हे निरीक्षणमध्ये एक नंबर आहे, कारण की त्यांचं निरीक्षण भारी आहे, त्यामुळे ते शिकले आणि ते स्वतः सगळ्या गोष्टी हँडल केल्या. जर एकच गोष्ट घेऊन बसले असते तर आज त्यांचा एवढा मोठा चॅनल झाला नसता किंवा गावठी मॅटर हे पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं नसतं. आज ह्यांना खूप दुरून दुरून लोक येतात भेटायला किंवा त्यांचं चॅनल तुम्ही जाऊन बघता, गाववाडी प्रोडक्शन गावठी मॅटर पाहायला विसरू नका प्रत्येक शुक्रवारी.
हो.
असं हे सारखं यांचं. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तर काय यांचं बघायचं ते, ते बघितलं मला चेनच पडायचा नाही. मी कामावरून कंटाळा येतो, मग यांचा एपिसोड रेडी असायचा, ते जरा बघितलं असं वाटायचं गावाकडची आठवण यायची, कारण की आपण पण गावाकडचीच माणसं आहे, फक्त नोकरीसाठी मी इथे शहरात आहे, नाही मला पण गावाकडचीच आवड आहे. तर खरंच तुम-, मला भारी वाटलं, तुम्ही एकदम भारी हे केला. आणि दुसरी गोष्ट मला विचारायला की ही टेक्निकल गोष्ट तुम्ही कधी शिकला, म्हणजे कोणत्या गोष्ट कशी करायची किंवा आहे?
हे ॲक्च्युली टेक्निकल गोष्टी आपल्याला कधीच माहिती नसतात. तुम्हाला प्रत्यक्षात अ, एखाद्या सिरीजच्या सिरियलच्या किंवा मूवीच्या सेटवर जावं लागतं.
हम्म. हां.
मग तिथे गेल्यावर कळतं. अंजली सिरियलच्या सेटवर मला बरंचसं नॉलेज भेटलं की अ, तिथं कसं वॉर्ड सेक्शन होता, म्हणजे सिरियलच ती हॉस्पिटलवर आधारित होती.
हां. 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 हां.
मग तिथं वॉर्ड सेक्शन होता, काही ज्युनियर आर्टिस्ट तिथं झोपायचे बेडवर, ह्याच्यावर वॉर्डमध्ये.
हां. हां, ते जा रूममध्ये.
पण मी बाहेर थांबून ते ऑब्झर्व करायचो, कसे अँगल घ्यायचे, ओ एस कशाला म्हणतात, क्लोज कशाला म्हणतात, कॉम्पॅक्ट शॉट काय असतो, त्याच्यानंतर ट्रॉली कधी वापरतात, या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या त्या चंद्रकांत कनसे सर डिरेक्टर होते, ते सगळे शूटिंग करताना डायलॉग डिलिव्हरी कशा पद्धतीने असली पाहिजे, रिटेक का होत आहेत, आर्टिस्ट का फंबल होत आहेत, या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करायला तिथं भेटल्या ऑन the set.
हां. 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 बरोबर. हां. हां. बरोबर. हं. हां. हां. हां.
आणि त्याच गोष्टींचा ऑब्झर्व केलेल्या गोष्टींचा गावठी मॅटरसाठी खूप उपयोग झाला.
उपयोग झाला. म्हणजे तुम्ही बा म्हणजे बारीक बारीक गोष्टीवर लक्ष देऊन बघितलं की शिकलात.
लक्ष दिलं. हो हो.
म्हणजे तुम्हाला पुढे आता करिअर जर करायचं होतं यूट्यूब सारख्या क्षेत्रामध्ये किंवा अजून पुढे तुम्ही करणार सिनेमे पण आपण म- मला तुमची इच्छा आहे की यांनी एक थिएटर सिनेमा, आत्ताची गोष्ट नाही पण इन फ्युचर एक तरी भाई गावठी मॅटर ह्याच्या विषयावर एक थिएटर सिनेमा होऊ शकतो असा शब्द आहे.
बरोबर, बरोबर. हो. हो.
गावठी मॅटरमध्ये भरपूर काही सगळ्या गोष्टी आल्या त्यामध्ये. त्यामुळं एक जसे बाकी लोक डिरेक्टर आहेत आपले नागराज सर आहेत आपले, अं, आता रितेश देशमुख सर स्वतः ॲक्टर असून ते डिरेक्ट करतात. ते अशी मोठमोठी माणसं आहेत. भाऊराव नानासाहेब कुराडे टी डी एमचे जबरदस्त माणूस. मला तर त्यांचा टी डी एम एवढा आवडला, मी चार वेळा बघितला, कारण की आपला गावाकडचा सिनेमा आहे आणि आपल्या गावाकडचाच माणूस आहे. त्यामुळं गावाकडच्या माणसांची कलाकृती बघायला विसरायचंच नाही. आपला माणूस म्हटल्यावर पहिले लाईक शेअर सबस्क्राईब झालंच पाहिजे मित्रांनो, कारण की अशी माणसं कष्ट करतात, त्यांचं मी कष्ट स्वतः बघितलंय, काय स्ट्रगल आहे ह्यांचा. तो जोश ठाकूरचा तो व्हिडिओ बघितल्यानंतर सर्व त्यामध्ये समजलं की भावाने काय कष्ट घेतले, काय स्ट्रगल आहे, काय परिस्थिती होती, लोकं सोडून झाली होती, एकतर ते सगळं सेट सांभाळणं, भरपूर काही गोष्टी होत्या, पण त्यातनं मार्ग काढून आज स्वतःच्या पायावर उभा आहेत ते अं, जितेंद्र पवार सर. आणि यांचा मला खरंच अभिमान आहे, कारण की अशी माणसं एक म्हणतात ना, स्वतःच्या मनात जर जिद्द असेल ना तर माणूस काही करू शकतो. मग कोणी किती अडवून दे, काही असून दे, आणि लोक किती काय बोलून दे, शेवटी कलाकृती सरस्वती आईचं रूप आहे. आणि सरस्वती आईच्या जर रूपाचा जर आपण जर आदर केला आणि जर कलाकृतीमध्ये प्रामाणिकपणे जर कष्ट केलं तर सक्सेस हा नक्की आहेच. काय हो?
खरंय, खरंय, खरंय. आणि मित्रांनो, मी पण तुम्हाला सांगेन की लखनदादाचा पण आत्ता स्ट्रगल चालू आहे आणि लक्ष्मी फिल्म प्रोडक्शन हां या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर पण नवीन येणारे व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ असतील असेच मुलाखतीचे किंवा नवनवीन लोकेशनचे, गावाकडचे, कधी गावाला गेला तर दादा गावाकडचे पण व्हिडिओ शूट करून टाकेल, तर तुम्ही ते बघा आणि नुसतं बघू नका, तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
Laxmi Sanyog Films. धन्यवाद, मी तुमचा मनापासून आभारी आहे. तुम्ही आम्हाला वेळ दि-, वेळात वेळ काढून वेळ दिलात आणि आमच्या चॅनलवरती, अ, आलात, दिसतात, त्यामुळे मी तुमचा खरंच मनापासून आभार आहे.
Thank you दादा, thank you. धन्यवाद, धन्यवाद.
असंच प्रेम राहून दे आणि भेटत राहा.
नक्कीच,
आणि काही आहे आपण, मला वाटतं की भविष्यामध्ये एक तुम्ही तर लेवल एक पातळी गाठलेली आहे. आता मी माझं काय होतंय बघूया, आता मी प्रयत्न करतोय, जर झालं मोठ्या लेवलला तर आपण एखाद्या चांगला short Film वगैरे एक माझा तुमच्याबरोबर एक तुमच्या टीम संग माझी टीम असं एक आपण एक कॉम्बिनेशन करून एक short Film आपले एक मी पाहिजे तर त्यामुळे डा-, आपण डिस्कस करून ते आपण, अ, करूया.
नक्कीच, नक्कीच होईल, नक्कीच. जरूर, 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 जरूर.
तर माझी एवढी इच्छा आहे तुमच्याकडे, बाकी काय नाही. आणि काय मदत लागली तर आपण आहेच सपोर्टला बाबा.
नक्की, नक्की. लखन दादा, खूप साऱ्या शुभेच्छा.
खरंच माणूस, अ, खूप खरंच चांगला आहे ना, अशी माणसं मला भेटलं ना खरंच म, असं वाटतं की आपण या क्षेत्रामध्ये मी पण काम नवीनच आहे, काम करतोय, पण आपल्याला अनुभव नाही, पण अशा माणसांना भेटून ना खूप काही शिकायला मिळतं आणि यांच्याकडे बघूनच आपण पण पुढे प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.